हॅलो, तर इथं संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि प्रतीक्षाला आणि स्नेहाला लागली आहे भूक. त्यासाठी मग 2 मिनिटाची इन्स्टंटवाली मॅगी करणार आहेत त्या. हा आपला छोटासा मसाला बॉक्स तुम्ही मागच्या पण ब्लॉगमध्ये बघितला असणार. आणि ही इप्पीवाली मॅगी आहे आणि हा इथं मॅगीचा मसाला आहे. तर आपण बघूया प्रतीक्षाची रेसिपी काय आहे. सांग प्रतीक्षा, सांगत सांगत कर.
पहिले मॅगी टाकायची.
पाणी उकळल्यावर का उकळायच्या आधी?
पाणी उकळल्यानंतर मॅगी टाकायची.
हं, टाका. अशी सिम्पलवाली मॅगी खूप जण करतात बरं, तुम्ही पण करतात का मला नक्की सांगा. ते मसालावाली मॅगी करायला खूप तामझाम लागते. मग आता भूक लागलेली आहे तर फास्ट फास्ट करण्यासाठी ही रेसिपी बेटर आहे. आणि हॉस्टेलवर राहणाऱ्या प्रत्येकांसाठी हे वरदान आहे मॅगी म्हणजे खरं तर. बघू, हां सांग प्रतीक्षा, नेक्स्ट काय आहे प्रोसिजर? अशी पुडी फोडायची आहे का?
मीठ टाकतो.
टाका.
किंग पेर शेर काहीतरी.
रेड मिरची पावडर थोडं टाक, त्यामध्ये खूप तिखट असते मसाला इप्पीचा.
जातो.
हं, टाक. हळद टाकत नाहीस तू?
नाही.
थोडीशी टाक, छान लागते.
कोथिंबीर चांगली असते.
कोथिंबीर होय. तू संध्याकाळी करणार आहेस ना आणखी? नाही मग उपवास सोडायला पार्सल आणलीस वाटतं.
खाली जेवायला.
ते कोरडं तिखट टाकल्यामुळे ठसका कसा यायला तिखटचा. थोडंसं फोडणी टाकून तिखट टाकल्यावर ना ते असा ठसका येत नाही. झाली आपली 2 मिनिटावाली इप्पीची मॅगी तयार.
पाणी संपलं नाही अजून.
पाणी संपलं नाही, पण असं ग्रेव्हीवाली छान लागते. तुम्हाला कशी आवडते, ग्रेव्हीवाली का अशी म्हणजे सुकी सुकी?
ग्रेव्हीवाली छान.
ग्रेव्हीवालीच छान लागते, सूपवाली. आणि ह्याच्यामध्ये माहिती आहे का, आपण व्हेजिटेबलचे सूपचे ते पॅकेट मिळतात का, ते पण टाकल्यानंतर लई भारी टेस्ट होते बरं का. सामान आवरणं चालू आहे. घरी असं नसतंय कदाचित बरं का, आपल्याला काहीतरी करायला लावल्यानंतर का आपण सामान किचन ओट्यावर तसंच ठेवतो, फक्त पदार्थ करून बाजूला होता.
वापस ते बाजूला ठेवावं लागतं.
इथं ठेवायला लागते, घरी आई ठेवते.
नाही, मला घरी ठेवावं लागतं.
हे बघा आपल्या मॅगीला असं म्हणते आई, मला बी म्हणते करायचं असेल तर सगळं आवरून ठेवायचं म्हणते.
केलास मग. मग अर्धवट तसं मग मीच करते.
बरोबर आहे. तर मॅगी रेडी झालेली आहे. कोणाकोणाला भूक लागली आहे सांगा बरं, या पटकन खायला चला.
ते इथं कुठला फटकात बसला.
इथं मॅगी शिजत आहे तोपर्यंत. वा वा वा, कसली भारी ट्रिक आहे बघा. इथं आमच्या स्नेहाचा चाललाय अभ्यास. त्यानंतर इथं वृषालीचे चाललेत मोदक करणं. मस्त मन लावून मोदक करणं चाललेत मॅडमचे, कारण की आज अंगारिका चतुर्थी आहे ना, त्यासाठी.
दोघे अभ्यास करतात.
<laughs> बघा प्रतीक्षा काय म्हणाले, तुम्ही म्हणता म्हणा आम्ही दोघे अभ्यास करत नाही का? आम्ही पण करतो. हे बघा प्रतीक्षा सुद्धा अभ्यास करते. हा झाली आता मॅगी, आम्ही खाऊन घेतो. Bye bye.